नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. नुकतंच ऊर्जा विभागाच्या आधिपत्याखाली असलेल्या महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या वीज कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मूळ वेतनामध्ये जवळपास 19% आणि सर्व भत्त्यांमध्ये 25% वाढ देण्यात येत असल्याबाबतची माहिती उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे ऊर्जा विभागाच्या आधिपत्याखाली महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या वीज कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतन पुनर्निर्धारण करण्याबाबत बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी याची माहिती दिली. या बैठकीस ऊर्जा विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव आभा शुक्ला, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र, महाराष्ट्र राज्य वीज निर्मितीची कंपनीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर पी अन्बलगन, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीचे अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संजीव कुमार या तिन्ही कंपन्यांचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी तसेच संघटनाचे पदाधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या तिन्ही वीज कंपनीच्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मूळ वेतनामध्ये 19% व सर्व भत्त्यांमध्ये 25% वाढ देण्याचे त्यांनी मान्य केले. तसेच त्यांच्या सहाय्यकांना परिवीक्षाधीन कालावधीकरता 5,000 रुपयांची वाढ आणि तांत्रिक कर्मचारी यांना मिळणारा 500 रुपयाचा भत्ता आता 1000 रुपये करण्यात आलेला आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.